एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या भागात माजी आमदार पोपटराव गावडे यांनी ऐनवेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने राजकीय समीकरणे बदलली. भाजपने त्यांचे पुत्र राजेंद्र गावडे यांना उमेदवारी दिली आणि मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत कमळ फुलवले आहे. जिल्हा परिषद गट टाकळी हाजी राजेंद्र गावडे यांनी 3000हून अधिक मताधिक्य घेत विजय मिळवला. उमेदवार पक्ष मिळालेली मते: राजेंद्र गावडे विजयी, भाजप 13,231, दामू घोडे राष्ट्रवादी काँग्रेस 9846, डॉक्टर सुभाष पोकळे शिवसेना 5069, बाळासाहेब डांगे शिवसेना उबाठा 4612. 2 पंचायत समिती गण टाकळी हाजी येथे भाजपच्या सुनीता कड यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव केला. सुनीता कड भाजप 7367 विजयी, संगीता दाभाडे राष्ट्रवादी काँग्रेस 6270, प्रगती निचित शिवसेना 2094, पवित्रा शेलार शिवसेना उबाठा 870. 3 पंचायत समिती गण कवठे येमाई येथे कांचन सांडभोर यांनी शिवसेनेच्या उमेदवारावर मात करत विजय संपादन केला. कांचन सांडभोर भाजप 6083 विजयी, माधुरी थोरात शिवसेना 4992, जयश्री लंगे शिवसेना उबाठा 3159, शिल्पा थोरात राष्ट्रवादी काँग्रेस 2317. या निकालामुळे टाकळी हाजी जिल्हा परिषद गटासह दोन्ही पंचायत समिती गणांमध्ये भारतीय जनता पक्षाने निर्विवाद वर्चस्व मिळवले आहे. टाकळी हाजी गावात या विजयाचा मोठा जल्लोष साजरा करण्यात येत आहे.
श्रेष्ठीने आदेश दिले त्याप्रमाणे मी माझ्यासोबत खालचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार निश्चित केल्यानंतर आम्ही गटात फिरलो, परंतु ऐनवेळेस उमेदवारी नाकारल्यानं मोठा समोर संभ्रम निर्माण झाला होता. पण कवठे टाकळे हाजी गटातील मायबाप जनतेने माझ्या घरी येऊन सांगितलं की आपल्याला लढायचं आहे आणि त्या पद्धतीनं कोणत्या पक्षातून उमेदवारी घ्यायची, तर सगळ्यांनी सांगितलं की जो पक्ष देशात, राज्यात सरकारमध्ये आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला विकास कामं करता येईल, म्हणून भाजपबरोबर जाण्याचं ठरवलं आणि प्रचंड असा प्रतिसाद मायबाप मतदार राजांनी दिला. जवळपास मी 3400, 3400 मताच्या आसपास मताधिक्य मला मिळाले असं समजते. तर निश्चित मी कवठे टाकळे हाजी गटातील मायबाप जनतेचे खूप खूप आभार मानतो. तर ही निवडणूक आम्ही निष्ठावान कार्यकर्त्यांना नाकारलं, त्यामुळं जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि कोणता पक्ष याहीपेक्षा उमेदवारी नाकारली ह्या भावनेतनं ज्या पक्षाने उमेदवारी नाकारली त्याला सडेतोड उत्तर जनतेने दिलेलं आहे.
तुम्ही वळसे पाटलांच्या भेटीला
वृत्त प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.